नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे एकोणीस कोटी तुम रुपये जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसानचे पैसे जसे जमा झाले तसेच आता तुमच्या खात्यावरतीही सुद्धा ही रक्कम जमा होणार आहे. सगळे बँकेकडून लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने केले जाते वितरण. तीन लाख पासष्ट हजार लाभार्थी असणार आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. चला तर मग सुरुवात करूया. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना बँक खात्यात पी एम किसानचे पैसे हे जमा करण्यात आले आहे. त्यामध्ये तुम्हाला पी एम किसान निधीचे पैसे किती मिळाले याची माहिती आपण घेऊया. पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी जमा करण्यात आला होता. एम लँड सीडिंग झालेल्या बीड जिल्ह्यातील तीन लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सहा हजार रुपयेप्रमाणे दोनशे एकोणीस कोटी रुपये प्राप्त होत असल्याने टप्प्याटप्प्याने बँकेकडून संबंधितांना वितरित केले जात आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना पी एम किसानचा सोळा हप्ता वेळेत देण्यापूर्वी यापूर्वी नियोजन करण्यात आले होते. त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचे उर्वरित दोन हप्ते सुद्धा देण्यासाठी राज्य शासनाकडून प्रयत्न केले आहे. त्यानुसार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथील कार्यक्रमातून दोन्ही योजनेतील शेतकरी लाभार्थ्यांना निधी वितरणाचा कार्यक्रम पार पडला. लोकसभा निवडणुकीमुळे शेतकऱ्यांचा हप्ता देण्यास विलंब होऊ शकतो. तसेच एकतीस मार्च रोजी आर्थिक वर्ष देखील संपणार आहे. या दोन्ही कारणामुळे पी एम किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार रक्कम वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. पी एम किसान योजनेसाठी जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार असल्याचे समजत आहे. शेतकऱ्यांनी वेळोवेळी आपले बँक खाते तपासणे आवश्यक आहे. लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये.